मी आवर्जून जसं आप्पांनी सांगितलं मी प्रत्येकाचं भाषण काय बोलतात काय नाही काय चालली चर्चा ते देखील ऐकत होते पण खऱ्या अर्थाने आज जर आपण पाहिलं प्रत्येकाने व्यासपीठावर बोलत असताना विकासाच्या मुद्द्यावरच बोलले आणि आपण सर्वांनी विचार करत असताना मतदान करत असताना विकासाच्या मुद्द्यावरच मतदान करायला पाहिजे पुढचे जे आपले प्रतिस्पर्धी आहेत त्यांनी जे मुद्दे समोर आणत आहेत ते समाजामध्ये तीड निर्माण करणार आहेत समाजाला विभाजित करणार आहेत आणि मी आपल्याला आवर्जून सांगतो इथं आमच्या मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या भगिनी बसलेल्या आहेत या सर्व भगिनींना जर विचारलं आपण की मागच्या दोन हजार एकोणीसच्या आपल्या सरकारच्या काळात साहेब माननीय देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री होते शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये आणि आपल्या सरकारनी एक योजना आणली मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये देशामध्ये आरोग्याची योजना त्या ठिकाणी लागू झाली देवेंद्रजींनी तीच योजना आपल्या राज्यामध्ये लागू लाडक्या बहिणीची योजना लागू केली इथं तमाम मी बघत असताना जवळपास चाळीस टक्के मुस्लिम समाजाचा वर्ग दिसतोय मुस्लिम समाजाच्या भगिनी दिसतात एक प्रश्न मला आपल्याला विचारायचा आहे हे सरकार जर मुस्लिम समाजाच्या विरोधात असत तर लाडक्या बहिणीची योजना तुम्हाला मिळाली असते का आज तुम्ही सर्वांना योजना मिळाली का नाही आरोग्याच्या बाबतीमध्ये ही योजना देत असताना अभिमन्यूजी आपण पाहिलं का हे कोणत्या समाजाची व्यक्ती आणि यांना योजना द्यायची नाही मी खात्रीने सांगतो मी पाहिले नाही किती संख्या किती बहिणींना त्या ठिकाणी योजना मिळाली आहे पण मी, मी खात्रीने सांगतो ह्या औसा शहरातला जर आपण संख्या काढली तर सर्वात अधिक लाडक्या बहिणीची योजना जर कोणत्या समाजामध्ये गेली असेल तर ते, ते आमच्या मुस्लिम समाजाच्या भगिनीमध्ये गेलेली आहे ही योजना दिली कोणी योजना आपल्या सरकारने दिली हे सरकार कोणतं आहे भारतीय जनता पार्टीचं सरकार आरोग्याची योजना आरोग्याची योजना आपल्या घरामध्ये संकटाला अडचण आली अडचण आल्यानंतर आपल्या घरामध्ये पूर्वी आपल्याला दवाखान्यात जायचं म्हटल्यानंतर ते पूर्ण घर मोडीच निघायचं मला आठवतंय देवेंद्रजींनी देवेंद्रजीनी महात्मा फुले योजनेच्या माध्यमातून एक त्या ठिकाणी क्रांती घडवली राज्यामध्ये आज त्या योजनेच्या माध्यमातून साहेब सर्वसामान्य कुटुंबाला किमान पाच लाख रुपये बरोबर पूर्वी मोदी साहेबांच्या माध्यमातून नंतर माननीय देवेंद्रजींच्या माध्यमातून कोणत्याही कुटुंबामध्ये जर कोणती अडचण आली तर पाच लाखापर्यंत त्या कुटुंबाला आरोग्यासाठी मदत केली जाते रोज आमच्याकडे फॉर्म येतात आपण कधी सांगत नाही अभिमन्यूजी आपण बोलत नाहीत आपण जे अर्ज देतो आज मी गेल्या निवडणुकीच्या पूर्वी आपण सात महिने झाले आठ महिने झाले आपलं सरकार आलं आपल्या माध्यमातून किती जणांना महात्मा ज्योतिबा फुले योजनेतून आपण किती जणांना मुख्यमंत्री आरोग्य निधीतून किती जणांना पैसे दिले अभिमन्यू सांगत असताना आपल्याला या तुम्ही काढून बघा तुम्ही सांगायला पाहिजे महिन्याला साहेब किमान पंचवीस ते तीस लाख माननीय देवेंद्रजींच्या माध्यमातून माझ्या छोट्याशा एका मतदारसंघामध्ये जातात त्यांच्या मतदारसंघामध्ये पंचवीस तीस लाख त्यांच्या मतदारसंघामध्ये पंचवीस तीस लाख हे सर्वसामान्य लोकांच्या आरोग्यासाठी जातात हे फक्त सरकार भाजपचं सरकार आहे म्हणून करू शकतं या महत्वाच्या गोष्टी आहेत आणि आज आपण आपल्या जिल्ह्याकडे बघत असताना अनेक जणांना बघत असताना चांगलं झालेलं तेवढं आवडत नाही अभिमनिजी जा। बऱ्याच जणांच्या जा मनामध्ये प्रश्न आहेत हे दोघं खरंच एकत्रित येतील का आणि दोघं आजूबाजूला बसले एकमेकांना बोलतात का अरे बाबा तुम्हाला सांगायचंय आम्ही दोघं ठरूनच येतो काय बोलायचं काय नाही कसं चालायचं काय बोलायचं चा, तुम्ही काय सांगायचं आम्ही काय सांगायचं अमित भाई बरोबर आहे का नाही सगळं ठरूनच आहे त्यामुळं आपल्या सर्वांना आवर्जून मला सांगायचंय हे बघा एक टीम असते क्रिकेटची टीम आहे फुटबॉल टीम आहे चकदे पिक्चर आला होता शाहरुख खान त्याच नेत कॅप्ट काय कोच असतो आणि प्रत्येक प्लेअरची क्षमता वेगळी असते कुणी पुढे चांगला खेळू शकत असतो कुणी मागच्या बाजूला डिफेन्स चांगला करू शकतो कुणी गोलकीपर चांगला असतो तसं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रत्येकाची वेगवेगळी क्षमता आहे आता तसं पाहायला गेलं आमचे जिल्हा अध्यक्ष आहेत माननीय बसवराज पाटील साहेब त्यांच्यामध्ये असणारी क्षमता त्यांच्यामध्ये असणार कौशल्य प्रत्येक माणसासोबत सन्मानाने बोलणं प्रत्येक माणसाचा सन्मान करणं हे त्यांच्यातलं कौशल्य प्रत्येकांचा सन्मान करून छोटा असल मोठा असल प्रत्येकाला सोबत घेऊन चालणं प्रत्येकाला प्रेमाने बोलणं हे त्यांच्यातलं एक स्वभाव आहे अभिमन्यूचा स्वभाव काही जणांना वाटतो अरे बाबा कडक येत पण एक चांगलं प्रशासक एक चांगला प्रशासक कधीही चांगला असतो काम जर वेगाने करायचे असतात काम जर झटकी पण एखादी गोष्ट आहे कामाच्या बाबतीमध्ये विकासाच्या बाबतीमध्ये आमच्या दोघांच्या मध्ये तुलना जर केली कामं जर फास्ट पळवायचे असतील माननीय पाटील साहेब कामं जर फास्ट पळवायची असतील माझ्यापेक्षा अभिमन्यू जास्त कामं फास्ट करू <laughs> म्हणजे या चांगल्या त्याचं कौतुक करायला पाहिजे माननीय गडकरी साहेब म्हणतात जी चांगली गोष्ट असते त्याचं कौतुक करायला पाहिजे आणि त्याचं मान्य करायला पाहिजे आणि ते घ्यायला पाहिजे मी त्यांना विचारत असतो आमची दोघांची बसल्यानंतर चर्चा होती हे काम कसे केले मी त्यांना विचारलं की पानंद रस्त्यासारखी योजना तुम्ही कशी आणली एक चांगला महाराष्ट्राच्या समोर आदर्श ठेवण्याचं काम त्यांनी केलं त्याचं कौतुक देखील करायला पाहिजे आम्ही त्यांना विचारलं एकमेकांकडनं कशा पद्धतीने कोणती गोष्ट घ्यायला पाहिजे एकमेकांचा टीम वर्क आहे पाटील साहेब टीम वर्क आता आपण कौशल्य म्हणजे धाडस जर कुणाकडनं घ्यायचं असेल तर आपाकडनं घ्यायला पाहिजे हो आपा, आपा। सगळ्या गोष्टीला करण्यासाठी धाडस लागतंय आता धाडस झालं मी झालं प्रेमळ झालं सर्वांना सांभाळून घेण्याचं सा झालं पाटील साहेबांमध्ये आणि कामाला वेग आणायचं झालं आता उरलं सुरलं जे काय असेल ते माझ्याकडे असेल मी माझं काय ते सांगणार नाही पण ह्या सर्वांना घेऊन एकत्रित एका दिशेने आम्ही चलतो आणि का चालतो एकत्रित एका दिशेने का आम्ही सर्वजण व्यासपीठावर एकत्रित आहे कारण इथं बसणारा प्रत्येक व्यक्ती हा कार्यकर्ता आहे हा खालून जमिनी होऊन इथं व्यासपीठावर आलेला प्रत्येक व्यक्ती आहे आम्हाला या गोष्टीची जाणीव आहे मी संभाजी पाटील आमदार का झालो अभिमन्यूजी पवार आमदार का झाले पाटील साहेब त्या ठिकाणी या जिल्ह्याचे अध्यक्ष का झाले रमेश या भागामध्ये एवढ्या भलड्य माणसाला पाडून आमदार का झाले ह्याचं एकच कारण आहे ते म्हणजे समोर बसलेली जनता तुम्ही सर्वांमुळे आम्ही झालो आणि आता निवडणुका कुणाच्या तो कार्यकर्त्यांच्या आम्ही पदावर कुणामुळे बसलो आम्ही कार्यकर्त्यांमुळे पदावर बसलो आणि आज जर कार्यकर्त्यांची निवडणूक असेल तर आम्ही सर्वांनी एकत्रित एका ताकदीने एका दिलानी आणि एका जीवानी या कार्यकर्त्यांना पदावर बसायला पाहिजे त्यासाठी आम्ही सर्वजण ताकदीने एकत्रित फिरत आहे ही भूमिका आहे आमची सर्व समाजाला सबका साथ सबका विकास एक दिशेने सर्वजण चला आणि माझी सर्व तमाम औषधेकरांना विनंती आहे तुम्ही मतदान करा औष्याच्या मातीसाठी मतदान करा या मातीने आपल्याला मोठं केलंय या मातीने आपल्याला जगवलंय या मातीचा सन्मान कोण करणार आहे या मातीचा सन्मान जर कोण करणार आहे त्याचं नाव आहे अभिमन्यूजी पवार यांच्या पाठीशी आपण सर्वांनी मतदान करायला पाहिजे ही विनंती करायला मी आपल्या सर्वांसमोर शेवटी विकास हा प्रामुख्याने एक मुद्दा आहे काम होणं महत्वाचं आहे आज बोलत असताना शिवाजीराव सांगितले की राज्याचे मिनी मुख्यमंत्री म्हणजे नाही नाही तसं नाही आम्ही जे आहे ते आज तुम्ही जरी नाही म्हंटल त्यांना भीती वाटते असं काय होत नाही एवढे सगळे जण आम्ही तुम्हाला मी मुख्यमंत्री म्हटलं तर त्याच्यात माझा देखील फायदा आहे देखील खुश झाले दोघांपैकी एकाचा तरी फायदा होऊन जाईल पाटील साहेब काहीच मत व्यक्त करत नाही पण शेवटी काही असो लातूर जिल्ह्याला यायला पाहिजे त्याच्यासाठी आम्ही सर्वजण आम्ही सर्वजण ताकदीने राज्याच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत जाऊ विकासाचा जा मुद्दा असेल रेल्वेचा विषय असेल कोणताही विषय असेल आम्ही कुणापर्यंत न जाता आम्ही दोघं एकत्रित ठरू एकत्रित मार्ग काढू आणि परत आम्ही देवेंद्रजींकडे जाऊ आणि त्यांना देखील सांगू की आम्हाला विकास करायचा आहे का हो औषध रेल्वे आली तर सगळ्यात जास्त फायदा माझ्या एम मध्ये प्लॉट आहे इथं <laughs> प्लॉट माझा आहे की नाही इथं जागा माझी आणि तुम्हाला माहिती का अभिमन्यू सगळ्यात जास्त मोठा तेव्हा निश्चित विकास म्हणून आणि खरंच तुम्ही जो निर्णय घेतला बिलकुल आज तुम्हाला जागाच नाही आजूबाजूला लातूर पर्यंत पूर्ण भरले विकास जर करायचा असला तर आपल्याला व्यापक दृष्टीन करायला पाहिजे आणि तुम्ही नवीन एम आय डी सी घेतली नवीन माध्यमातून केलं आणि हे करण्यासाठी सरकार लागत एम आय डी सी आली रेल्वे आली, इतर चे आले इतर गोष्टी विकासाचे मुद्दे आले तर रोजगार येणार आणि हा रोजगार खेचून आणायचा असेल तर रोजगार खेचून आणण्यासाठी एक मजबूत नेतृत्व लागतंय आणि ताई आमच्या आता नगराध्यक्ष आहेत मी ताईंकडे बघत होतो बोलत असताना त्यांनी ज्या पद्धतीने ताईंनी सांगितलं आम्ही आत्ताच जिल्हा म्हटलं मी म्हटलं तुम्ही जेम ऑफ पर्सन निवडला एक चांगला व्यक्ती तुम्ही या शहरासाठी नगराध्यक्ष म्हणून निवडला तुम्ही त्यांचं कौतुक केलं एक चांगलं सुशिक्षित चेहर ज्यांच्या मनामध्ये एक विजन आहे मला या गावासाठी काहीतरी करायचं एक विजन त्यांच्यामध्ये असा चेहरा त्यांनी निवडला आणि मी आपल्या सर्वांना सांगतो विकासाला बघून मतदान करा या गावाचं या मातीचं विकास कोण करणार या गावाला चार गोष्टी अधिकच कोण आणून देणार आहे त्याच्या पाठीशी आपण राहा आमच्या प्रियंका ताई मी काल तुमचं एक हे पाहिलं रील रील कोण होत मला दाखवलं तिला एक प्रश्न विचारला होता की औषधाचा विकास का मानसिकता बदलायची असा काही तो प्रश्न होता ना तर त्याचं उत्तर आहे त्यांनी उत्तर चांगलं दिले औष्याची औष्याच्या विकासासाठी आपल्याला मानसिकता आता आपल्याला बदलाव लागल हे त्यांनी त्या ते ठिकाणी योग्य त्यांनी सांगितलं आणि मानसिकता आपली विकासाकड घेऊन जायला पाहिजे सामाजिक बांधील सामाजिक रचनेमध्ये घरामध्ये तीड न निर्माण करता एकजुटीने सबका साथ सबका विकास ही भूमिका अभिमन्यूजींनी जी मांडली ती आपण सर्वांनी लक्षात घ्यावी अधिकचा वेळ न घेता आणि किती आपले नगरसेवक आहेत तेवीस आणि विरोधकांनी किती येतो म्हंटले चुकीचं सांगितलं फिगर त्यांनी नाही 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 चुकीचं फिगर सांग तुमच्या लक्षात आलं नाही त्यांना म्हणायचं होतं ते काही बोलतात बोलायला काही त्यांनी म्हटलं राजा बाबू आहेत काही बोलू शकतात तेवीसच्या जागी आम्ही तेतीस चुन केला आपण पण टाळ्या वाजवतो असं नाहीये जे आहे जे तंतोतंत आहे ज्या गोष्टी माहित आहेत खऱ्या अर्थाने ज्या गोष्टी व्हायला पाहिजेत ते काम करण्याचं आपण दृष्टिकोन ठेवतात परत एकदा सर्व नगर अध्यक्ष नगराध्यक्ष उमेदवार आणि सर्व नगरसेवक आपल्याला अंतकरणातून शुभेच्छा देतो निश्चितपणे या जिल्ह्यामध्ये पाचिच्या पाच नगरपालिका या भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये माननीय ने अध्यक्ष साहेबांच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी राहतील हा विश्वास व्यक्त करून मी माझे दोन शब्द थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र